नमस्कार मित्रांनो, माझे पूर्ण नाव स्वीटी तानाजी डाकोरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव. माझ्या मी इयत्ता सहावी शिकते. मी काही त्रिमितीय वस्तू बनवल्या आहेत. इष्टिका चित्ती, घन, चौकोनी सूची, त्रिकोणी चित्ती, दंडगोल, शंकू, त्रिकोणी सूची.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव स्नेहल दगडू मिरकुटे. मी इयत्ता सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव. मी त्रिमितीय आकाराच्या वस्तू बनवल्या आहेत, तसेच वृत्तचिती, दंडगोल, इष्टिका चिती, चौकोनी सूची, त्रिकोणी चिती, घन, त्रिकोणी सूची.
स्टार्ट.
माझे नाव कन्हैया विठ्ठल मिरकुटे. मी इयत्ता सहावी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव. मी काही त्रिमितीय वस्तू बनवल्या आहेत, तसेच गोल, इष्टिका चिती, घन, शंकू, दंडगोल, त्रिकोणी चिती, त्रिकोणी सूची, चौकोनी सूची.
स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव सलोनी सोपान पडोळे. मी इयत्ता सहावी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिप केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव. मी काही त्रिमितीय आकाराच्या वस्तू बनवल्या आहे, जसेच की घन, त्रिकोणी चित्ती, चौकोनी सूची, इष्टिका चिट्टी, दंडगोल, गोल, शंकू, त्रिकोणी सूची.
स्टार्ट.
नमस्कार, मी गायत्री गोविंद मिरकुटे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव. मी काही त्रिमितीय वस्तू आकाराच्या वस्तू बनवल्या आहेत, तसेच वृत्ताचिती किंवा दंडगोल, त्रिको चौकोनी सूची, पंचकोनी चिती, शंकू, घन अशा काही मी वस्तू बनवल्या आहेत.
स्टार्ट.
माझे नाव कृष्णा बालाजी डाडाय. मी इयत्ता सहावी शिकतो. मा माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव. मी काही त्रिमितीय आकाराच्या वस्तू बनवल्याने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे चिखलापासून. हा आहे दंडगोल, हा घन, हा शंकू, हा त्रिकोणी सूची, हा चौकोनी सूची, हा इष्टिका चिती, हा गोल आणि हा त्रिकोणी चिती.
स्टार्ट.
माझे पूर्ण नाव श्रुतिकुमार पडोळे. मी इयत्ता सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव. मी काही त्रि त्रिमितीय आकाराच्या वस्तू बनवल्या आहेत, जसेच की पंचकोनी चिती, चौकोनी सूची, त्रिकोणी चिती, दंडगोल, त्रि त्रिकोणी सूची, घन, इष्टिका चिती, शंकू.